नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चारोटी टोल नाक्याजवळ घोळ नदीकिनारी अनधिकृत नागरिकांचा वावर. मुंबई अहमदाबाद महामार्गाजवळ चारोटी टोल नाक्याच्या पुढे असणाऱ्या चामदऱ्या ओहोळ नदीकिनारी गेल्या 8 ते 10 दिवसापासून 10 ते 12 नागरिक या 2 इसम, 5 स्त्रिया, 8 ते 9 लहान मुलं यांच्या गेल्या अनेक दिवसापासून अनधिकृत वावर आहे. घोळ गावाजवळ असणाऱ्या या नदीकिनारी अनधिकृतरित्या राहत असून यामुळे गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. तेव्हा गावातील नागरिक एकत्र जमून सदर नागरिकांना येथे अनधिकृत राहण्याचे कारण विचारले असता दादागिरीची भाषा करीत उद्धट उत्तर देत, हे काय तुमच्या मालकी जागा आहे का? आम्ही इथे राहू शकतो, कोणी आम्हाला अडवू शकत नाही. यामुळे गावकरी संतप्त झाले. रात्री बेरात्री या अनोळखी व्यक्ती गावात घुसून काही गैरवृत्त केल्यास जबाबदार कोण राहील? याकरिता कासा पोलीस प्रशासनास संपर्क केला. पोलीस अधिकारी कर्मचारी येऊन त्या लोकांना त्यांचे नाव, गाव, पत्ता विचारत त्यांना तेथून जाण्यास सांगितले. iNews28साठी डहाणू प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा यांचा रिपोर्ट. तुमच्या घोल गावामध्ये अनधिकृतरित्या 10 ते 15 लोक राहत होती आणि तुमच्या गावात भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं, त्याबद्दल आपण काय बोलतील?
ही गोष्ट आमच्या गावातील तंटामुक्त सदस्य हे पेशाध्यक्ष ह्यांनी निदर्शन आणून दिली मला की आपल्या गावात 10 ते 15 दिवसापासून अशी अशी अनोळखी माणसं राहत आहेत. तर लोकांच्या मनात भीतीचे वातावरण तयार झालं आणि मी एक ग्रामपंचायत सदस्य ह्या नात्याने त्यांच्याजवळ विचारपूस करण्यासाठी गेलो असता त्यांची भाषा ही दादागिरीची भाषा झाली. म्हणून आम्ही एक ग्रामस्थ नात्याने त्यांना विचारणा केली असती का इथे काय राहता तुम्ही, तर ते बोलले हे तुम्ही कोण विचारणार आहे, असं तसे उडवाउडवीची भाषा होतं. म्हणून आम्हाला थोडासा संशय आला. आम्ही लगेचच पोलीस प्रशासनाला कळवलं, पण लगेच त्यांना पुढची कारवाई करायला सांगितलं.
आता सध्या आहात का तिथे ते का निघाले?
आता ते निघाले होते, पण असं समजलं होतं का परत ते येऊन तिथं येऊन आणि काहीतरी ठेवलेलं असेल, काय असेल त्यांची वस्तू असेल, तर परत येऊन आणि परत घेऊन गेले असं ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं. तर आम्हाला अजून असं भीतीचं वातावरण गावात झालं आहे का अशी व्यक्ती जर अनोळखी गावात येत असेल आणि कोणती परवानगी न घेता त्यांना 10-15 दिवस राहण्याची नदीकिनारी, तर आमच्या गावात एक भीतीचे वातावरण तयार झालेलं आहे का.
आपण काही पोलीस प्रशासनाला काही पत्र दिलाय का आता?
असं तरी आम्ही पत्र वगैरे नाही दिलेलं, पण त्यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे का अशी अशी व्यक्ती, अशा का 2 गाड्या आहेत, एवढी 10-15 लोकं आहेत, तर त्यांची आपण विचारपूस करून आणि पुढची कारवाई आपण करावी.